रात्रभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. संततधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. शास्त्री नदीच्या पाणी पातळीत देखील प्रचंड वाढ झाल्यानं संगमेश्वर येथील रामपेठ बाजारपेठेत गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात तसंच नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं आहे. रामपेठ बाजारपेठेतील मुख्य रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहतूक आणि जनजीवन ठप्प झालं आहे.
अर्ध्या तासात अ, पाणी स्पीड पकडला आहे. तरी नागरिकांना सांगितलेलं आहे दुकान बाकीचा काही माल हलवण्यासाठी.
पाणी पंधरा मिनिटापूर्वी खाली होतं, आता स्पीडने वाढत निघाल्यामुळे लोक सगळी आपली सुरक्षित जागी निघालेली आहेत.
प्रशासनानं सर्वांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. जमीर खलफे, my Konkan, Sangameshwar.